हॅलो, नमस्ते. पुन्हा एकदा Ruchkar_Aahar & Vlogsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आळूची वडे. आळूची वडे बरेचसे जण बनवतात, पण माझी कृती थोडीशी वेगळी आहे. नक्की ट्राय करा. तर चला आपण आळूची वडी बनवायला सुरू करूयात. आधी मी असे आळूची पानं अशी बारीक अशी चिरून घेतलेली आहे, त्याचे देठं वगैरे काढून. त्यानंतर कोथिंबीर देखील टाका त्याच्यामध्ये. जवळजवळ 3 गड्डी आळूची वडी आणि 1 गड्डी कोथिंबीर आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि 3 वाटी besan. 3-4 वाटी त्याच्यात जेवढं मुरतं तेवढं घाला. बारीक चिरून घेतलेला गूळ, ओवा, तीळ, धनिया पावडर, चवीनुसार मीठ, चिंचाचं पाणी. बरेचसे जण असं म्हणतात की आळूचे वडे ज्यावेळी खातो ना आपण गळ्यात खवखवतो. अशा प्रकारे जरी तुम्ही बनवला ना तुम्हाला अजिबात असे गळ्यात खवखव होणार नाहीये. आणि आळूच्या पाण्याचं आणि कोथिंबीरचं दोन्हीचं फ्लेवर एकासोबतच आणखीन टेस्टी लागेल. त्यामध्ये हळद देखील टाका. मी हिरवी मिरचीचा पेस्ट थोडी चिरून घेतलेली आहे आणि थोडं असं पेस्ट करून टाकली आहे, तुम्ही देखील तसंच टाका. आपलं पीठ भिजेपर्यंत आपण एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवूया. त्यानंतर एका प्लेटला असे थोडंसं तेल लावून सगळ्याकडे तेल असे पसरून घ्या. अशा प्रकारे व्यवस्थित तेल असे पसरून घ्या. बघा आपलं पीठ असे व्यवस्थित असं मुरलेलं आहे. पाणी जास्त नका टाकू, थोडं थोडं पाणी टाकून घ्या. हे बघा असं आपलं पीठ रेडी झालेलं आहे. आता याचे मी 3 आळूच्या वड्याचं असं डो तयार करून घेते. हे बघा अशा प्रकारे हातावर असे व्यवस्थित असं रोल करून आधी ठेवून घ्या. बाकीचे राहिलेले देखील तसंच करून घ्या. आळूचे वडे म्हणले ना बरेचसे जण त्याला पानाला असे पानं धुवून त्याच्यावर पीठ वगैरे लावून करतात. अशा केल्याने पटकन होतं. असं जर आपण चिरून केलं ना पटकन होतात आणि चवीलाही अशी अर्ध कोथिंबीर टाकलं ना त्याच्यामध्ये आणखीन चवीला टेस्टी लागतात. तुम्ही नक्की असं एकदा ट्राय करा, अगदी अशी कुरकुरीत लागतात आणि आपला वेळही वाचतो. हे बघा अशा प्रकारे मी 3, तुम्ही असंही स्टीम करू शकता. मी आता तुम्हाला ह्याच्या बाजूला तीळ लावणार आहे. अशा ह्या तीळ टाकून ताटामध्ये असे व्यवस्थित त्या रोलला त्याच्यामध्ये असं रोल करा.
अशा प्रकारे राहिलेले दोन देखील मी अशाच प्रकारे करून घेते. अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे आता आपलं पाणी उकळले आहे. त्यावर आपण करून ठेवलेली जे वडी आहेत ना, ते रोल तिन्ही त्याच्यावर ठेवून 15 मिनिटं अशी मीडियम टू हाय फ्लेमवर करून घ्या, म्हणजे स्टीम करून घ्या. हे बघा, एका सुरीच्या सहाय्याने आपण चेक करूया. बघा, आपली व्यवस्थित अशी तयार झालेले आहेत आळूचे वडे. आता याचे आपण थंड झालं ना, म्हणजे गार झालं ना, त्याचे बारीक बारीक असे राऊंड राऊंड वडे पाडून घेऊयात एका सुरीच्या मदतीने. अशा प्रकारे राहिलेले दोन देखील अशाच प्रकारे करून घेऊयात. इकडे आपलं तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे मी. तुम्ही न तळता थोडंसं तेल आणि जिरी मोहरी टाकून फ्राय देखील करू शकता, तसंही छान लागतं. पण मी आता इथे डीप फ्राय करणार आहे. हे बघा, इथे तेल गरम झालेलं आहे आपला. अशा प्रकारे सगळी अशी मी तळून घेते. अगदी अशी कुरकुरीत होतात. तुम्ही जर गॅस हाय केला ना तर ते वरून तळले जातील पण आतून कच्चे असतील, म्हणून असं मीडियम टू हाय फ्लेमवरच तुम्ही सगळे असे तळून घ्या. आता इथून थोडंसं फ्लेम आणखीन लो करा. हे बघा, अशा प्रकारे जर केलं ना तुमच्या गळ्यात अजिबात असं खवखव होणार नाहीये. आणि आपण कोथिंबीर वडे करतो, कोथिंबीर वडे देखील असंच करतो की नाही, पण दोन्ही मिक्स करून करून बघा असे एकदा तुम्ही, फार टेस्टी लागतात. हां, आणखीन एक, जर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर SUBSCRIBE करायला विसरू नका, लगेच SUBSCRIBE करून घ्या आणि LIKE, शेअर, COMMENT ते देखील करा. तर अशी ही आमची कुरकुरीत असं आळू कोथिंबीरची वडे तयार झालेले आहेत. कसं वाटलं नक्की COMMENT बॉक्समध्ये कळवा. नक्की ट्राय करा बरं का. कसं वाटलं कळवा मला. Thank you.